ज्यांनी ज्यांनी आमचं तूप घेतलंय खाल्लंय, म्हणजे फोन करून सांगितलंय की कविता ताई तूप चांगलं आहे म्हणून शेना, काय सुद्धा म्हणजे वाटलं नव्हतं की इतकं विचार केला नव्हता की इतकं चांगलं असेल, त्याच्यापेक्षा पण चांगलं निघालंय, घरातून वास जायना, खरंच तुमच्या तुपाची क्वालिटी चांगली आहे. तर बरं का ताई, ज्यांनी ज्यांनी ताईंनी घेतलंय माझ्या बहिणीनीही, त्यांनी म्हणजे फोन करून सांगितल्यानंतर आम्हाला पण बरं वाटलं ऐकून शिना. पण कसं आहे माहिती आहे का, काय जण आहे ती की घेतलं नाही तूप, पण व्हॉट्सअपला मेसेज केलाय तुपाचा वास कुमाट येतोय की असं, म्हणजे जरा वाईट शब्दात बोलले ती. त्या माकडासनी मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही आमचं तूप घेतलं तर नाही, खाल्लं पण नाही, कसे आहे कसं नाही ती बघितलं पण नाही, आणि तुम्हाला आमच्या तुपाची क्वालिटी काय आहे काय माहित आहे? आ बघा गे मित्रांनो, काय माणसं आहे ती दुनियात. दुसऱ्याचं चांगलं चाललं की त्यांच्या पोटात चटणी पडती, लगे लगेच जाळ उठतो या, म्हणजे दुसऱ्यांचं बघवतच नाही चांगलं चाललेलं. आ गरीबातनं कशी तर करते ती, कष्टाच्या जोरावर खाते ती करून शिना. ती कशी असते ती माहिती आहे का, काय काय फुकाट खावा असते ती, लोकांचं फुकाट खाल्ल्या म्हणजे घेऊन खाल्लेली ती सवय लागलेली असते काय कायला. तीच माणसं अशी बोलते ती बघा दुसऱ्याला, कारण की त्यांच्या बुद्धीत त्यांच्या विचारात चांगला विचार येत नाहीत. किती माणसं किती बेकार असतील बघा की. आ त्या माणसानं आमच्याकडून एकदा सुद्धा तूप घेतलं नाही, आणि ती माणूस असं बोलतय काय बाय, ती माणूस कोण लांबचा नाही, ती कोण आहे कुठला आहे आम्ही सगळं बघितलंय. पण कसं आहे माहित आहे का, ती एक हद्दी बाहेर गेला, आम्हाला जायचं नाही, त्याला बघवण आहे आमचं, दुसरं काय नाही. का व आ
त्याला म्हणाव तू आमच्या तुपाची क्वालिटी काय आहे ती तुला माहित नाही, पण तुझी क्वालिटी काय ती आम्हाला कळली.
कळून चुकली
अरे भिकार चोट म्हणाव, तुला बोलायचं होतं तर नीट बोलायचं ना. चुचऱ्या भाषेत टाकतोय, तुझा फोटो तुझं नाव इकडं आहे म्हणा, कळतंय. तू असले कमेंट करत जाऊ नको व्हॉट्सअपला आणि टाकत जाऊ नको रेकॉर्डिंग करून. अरे ज्यांनी ज्यांनी आमच्याकडून तूप घेतलंय त्यांचा ॲड्रेस पत्ता पाठवलेला ही सगळं अजून आमच्याकडे आहे.
सहित
किती ऑर्डर गेले ती देखील आमच्याकडे आहे. तो माकडा कधी आमच्याकडून घेतलंच नाही आणि तू कशाला रे फोनवर असलं व्हॉट्सअपवर रेकॉर्डिंग करून पाठवतोय?
त्याचं रेकॉर्डिंग पण टाकूया की, ऐकू द्या दुनियाला त्याचं रेकॉर्डिंग, त्याच्या बायकोला, त्याच्या लेकरा बाळाला, आई बापाला त्याचं रेकॉर्डिंग ऐकू द्या की. आ
ती एक येडा झाला म्हणून आपल्याला येडं व्हायचं नाही.
मग कशाला असं दुसऱ्याला गरिबांना कशाला उगं हे करायचं?
तू परत असं कर, तुझं सगळं ईमेल I D सकट तुझं नाव गाव सगळं बाहेर काढ.
त्याच्यात हिंमत आहे परत ती करणार पण नाही हो, एवढं बोलल्यावर.
अगं त्याला फोन लावला आणि ते कशाचा बोलतोय, घेतला असता तूप तर बोलला असता ना.
हा
बरं तुला ऑर्डर पोचली तो लगेच फोन करायचा तुमचं तूप खराब आलंय म्हणून. अरे आतापर्यंत जेवढ्या पार्सल गेले एका माऊलीला किंवा एका बिचाराला तूप खराब गेलं नाही, आणि तू काय काळ्या तोंड्या सांगतोयस मला तूप कमी गेलंय म्हणून.
अहो ती जळ आपलं जळकं आहे का नाही, ती जळकं आपल्यावर कोण जळतंय तुम्हाला माहित आहे, कोण जळणार आहे ते?
तू घ्यायचा गावाकडून तू पण आम्हाला काय की तुमचं तूप खराब आहे म्हणून.
त्यानं तसं म्हणलंच नाही हो.
त्यानं कमेंट केली नाही दादा हो, काय नाही व्हॉट्सअपला त्याचा नंबर आणि कॉल रेकॉर्डिंग मध्ये त्यानं सांगितलंय, म्हणजे बोललाय ते पण व्यवस्थित नाही, चोचऱ्यात बोललाय. अरे तो जशी मजा करतोय तुझ्या चार पटीनं आम्हाला करायला येतंय. आम्ही एवढं सगळं चालवतोय म्हणल्यावर तू कुठला आहे काय लय महाग नाही किंवा लय टेन्शन घ्यायची गोष्ट नाही, आणि तुला बोलायचं तर लय लांबची पण गोष्ट नाही. तू बोलतोय त्याच्या चार पटीनं मला बोलायला येतंय. तुला किती महागाई पडते तुझी तू बघ.
पण किती माणूस अहो ज्याच्या म्हणजे बहिणी बाळा आई बाप जी नसते ती ना तीच असलं बोलते ती.
हा त्याला आई नसल, बहीण नसल, टपोरा असल, आई नसली बहीण नसली जन्माला कुठनं आला?
हा आबाळातनं पडलाय.
हम्म का गटारात जन्मलाय?
आ किती म्हण किती त्याची बुद्धी किती चांगली बघा की एखाद्याला लगी डायरेक्ट, पण आपण त्याच्या दोषात का गुन्ह्यात का कशात, हा ही करायला लावणाऱ्यांना करायला लावलं आणि त्यानं केलं, असंच झालेलं आहे.
तीन ती दोघं एका जातीच असतील चट्ट्या पट्ट्याच.
हा त्यामुळे तर त्यानं केलं, ते करायला लावलं आणि ह्यानं केलं. आ पण असं तू बोलून शिना असं करून शिना आमची क्वालिटी तुला काय माहीतच नाही तर कळली काय कळणार पण नाही होय.
अरे माकडा दररोज आमच्या घरनं येऊन किती तर लोक घेऊन जातील, इथं बघितल्या बघितल्याच काय आहे ते सांगते, आणि तू आम्हाला तसल्या रेकॉर्ड केलेल्या आवाजात सांगतोय ते बी चोचर बोलून.
आ त्याला वाईट वाटायला लागलंय, अहो वाईट वाटायला लागलंय. मुच्छड आहे ती, मुच्छड, त्याला बोलायचे आपण वाईट बोलायचं नाही.
तळपायच्या मस्तकाला गेली पण तुला आता काय मस्त मला वाईट येतंय बोलायला. काय
तर मित्रांनो बघा की टेन्शन यायचंच काम आहे का नाही. ज्या माणसानं आमच्याकडं कधी सुद्धा तूप घेतलं नाही किंवा का आमच्या तुपाची क्वालिटी काय आहे, तुपाची चव काय आहे, आमच्या तुपाचा वास काय आहे ही सुद्धा त्याला माहिती नाही. ती माणूस आम्हाला म्हणतंय असं तसं असं तसं. तर मित्रांनो जळणारे प्रत्येकावर जळणारे असते ती. ही करायला लावलं आणि त्यानं केलं. फक्त व्हिडिओ काढायचा मुद्दा काय होता की ही त्याला कळावं म्हणून नाही मी व्हिडिओ काढलाय बरं का बहिणीनो, ही त्याला कळाव.
जोपर्यंत आम्ही आतापर्यंत डिलिव्हरी दिले ते जेवढ्या पार्सल टाकले ते तेवढ्यांच्या पोच आम्हाला येते, आणि एकाही जेंट्सला आम्ही तूप पाठवलं नाही अजून, सगळे लेडीजनं घेतले. त्या ताईंच्या व्हॉट्सअपवर कमेंट चांगले येते, त्या फोन करून सांगते तुमचं तूप चांगलं आहे. मग हेच माकड कुठनं मधनं उठून बसलाय, याला कोणी डिलिव्हरी दिली?
अहो तो ऐका की मगाशीच मी तुम्हाला काय सांगितलं, जळणाऱ्यांना त्याला सांगितलं की तू असं बोल म्हणून शिना, आणि त्या चमच्यानं ते काम पण चांगल्या पद्धतीत निभावलं.
हम्म अरे चमचा तू दुसऱ्याचा ऐकून जर असला चमचा ढवळत असला काय तर त्या चमच्या संग तुझा पिट्टा पडणार आहे दुसऱ्याचा ऐकून.
आ त्याच्या कुठं ध्यानात येतंय? एखाद्या गरीबाच्या नादी लागू नको म्हणाव आणि आमच्या तर कवाच नादी लागू नको म्हणाव.
आणि तू कुठला का असना गावडळीच का कसा असतो तुला दाखवायला लय वेळ लागणार नाही. तुझ्या पद्धतीनं तुझी तू बघ. तू दुसऱ्या जीवनात परत असली दखल अजिबात घालत जाऊ नको किंवा काय त्याला म्हणते ती दखल अंदाजी तू इंटरफेअर दुसऱ्या जीवनात अजिबात करत जाऊ नको.
ज्याला काम नसतं तीच असं करतं व मोकाट असतं ती.
आणि तुला येत होतं स्पष्ट भाषेत तू कॉल करायचा म्हणायचं, तू असलं कशाला केलं रे? गावंढळ भाषेत एक म्हण आहे पण ती आता म्हणून चालत नाही. एवढ्या खाल्ल्या पातळीला गेला तू.
जाऊ द्या, तुम्ही काय टेन्शन घेता? आपलं कसं आहे कसं नाही माहित आहे ना,
असल्या माकडांकरता मी टेन्शन घेत नाही.
मग कशा टेन्शन घेताय?
आर तुझ्यापेक्षा छप्पन दिवसाला नाही म्हणलं तर शंभर दोनशे कॉल येते, दादा बोलते ताय बोलते, पण एक देखील तुझ्यासारखा असला उंडगा नाही रे. खाल्ल्या पातळीचा माणूस नाही.
ताई शिवाय ताई शिवाय हा
प्रत्येक जण दादा आणि ताय म्हणते, जेवढा आम्हाला आदर देते त्याच्या चार पटीनं आम्ही त्यांना आदर देतोय.
त्याला माणूस की काय आहे माहितच नाही हो. माणूस की काय असतंय
जाऊ द्या, असल्या बेकार माणसाला बोलण्यात काय अर्थ नाही आणि त्याला बोलून आपण बेकार होतोय. त्यापेक्षा ही विषय इथंच क्लोज, आपलं दुसरं.
दुसरं काय नाही बोलायचं. वाईट वाटायला लागलं की असं ऐकून शिना. बघा की कधीच त्या व्यक्तीनं आमच्याकडं तूप घेतलं नाही. जवळजवळ आता आपलं तूप चालू होऊन शिना महिना होऊन गेलाय मित्रांनो. माझ्या बहिणींनी सगळ्यांनी मैत्रिणींनी माझ्याकडं तुपाची ही केल्यानंतर मी सगळ्यांना तूप पाठवले, ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे ऑर्डर टाकली त्यांना. पण एकाही ताईनं माझ्या म्हणले नाही की बाबा तुपाची क्वालिटी वाईट आहे ताई, तूप कुमाट वास येतोय, तूप खराब आहे, एकाही ताईनं सांगितलं नाही. मग तुम्हीच विचार करा, चांगल्या म्हणजे आपण चांगल्या वाटलं चाललं की अशी ज्यांना भगवत नाही का नाही ती अशी कमेंट करते ती, किंवा व्हॉट्सअपला जाऊन शिना असं बोलते ती. कसं आहे माहित आहे काय, ते शानात दगड मारल्यानंतर ना किंवा चिखलात दगड मारल्यानंतर ना शितड्या तर आपल्या सांगावर उडणार आहे त्या, उडणार आहे त्या का नाही? तसल्यांकडे लक्ष द्यायचं नाही. पण कसं काढायचा मुद्दा काय, आम्हाला का वाईट वाटलं की आपण बाबा ह्यांना कवा दिलंच नाही, ह्यांना कसं काय कळलं की आपलं तूप खराब.